वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे आज दिलसे फाउंडेशन आणि XLNC यांच्या सहयोगाने नाशिक येथे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. नाशिक येथील दिलसे फाउंडेशन व XLNCच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते, जे सर्वात महादान व रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. त्यामुळे आमचा नेहमीचा उद्दिष्ट असतो की प्रत्येकाने रक्तदान हे करतच राहावे. जशी ही सृष्टी आपणास काही ना काही देत असते, तसेच परतफेड म्हणून आपली पण जबाबदारी असते की आपण समाजसेवेमार्फत ती परत करत राहावी. त्याच्यासाठी प्रत्येकाने प्रत्येक गोष्टीमध्ये दानधर्म करत राहावा आणि त्यामध्ये रक्तदान हे सर्वश्रेष्ठ असते. व रक्तदान शिबिराच्या वेळी प्रमुख आयोजक दिलसे फाउंडेशन व XLNCचे सागर बुचकुले, उज्ज्वला बुचकुले, विजया रोकडे, वैशाली रोकडे, दिनेश रोकडे, पूनम शिंदे, काजल परदेशी, लक्ष्मण देवरे, सचिन मिसाळ व प्रमुख पाहुणे म्हणून आनंद गाडे, सुभाष म्हात्रे, दीपाली गजरे, संतोष कदम यांच्या उपस्थितीत रक्तदान शिबिर पार पडले. त्यावेळी रक्तदानदात्यांना गिफ्ट देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे महाराष्ट्र राज्य उपसंपादक रमेश गिरी गोसावी व नाशिक रोड प्रतिनिधी मयुरेश केंदळे यांनीही रक्तदान केलंय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रामचंद्र ताठेसह प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
नमस्कार, मी रमेश गिरी गोसावी. आपण पाहत आहात वंदे महाराष्ट्र TV media, आवाज सर्वसामान्यांचा. आज दिलसे फाउंडेशनतर्फे आपण रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे आणि त्या रक्तदान शिबिराचं एक मॅडम आहेत, त्या मॅडमला आपण विचारणार आहोत की रक्तदान शिबिराचं नेमकं तुम्ही काय कसं केलं आहे. मॅडम नमस्कार. मॅडम.
नमस्कार सर, मी उज्ज्वला सागर बुचकुले, नाशिकमधनं आहे. आज आम्ही एक्सेलेन्सी दिलसे फाउंडेशनच्या माध्यमातून एक ब्लड कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. तर मी सर्व जनतेला आव्हान करेल की दिलसेच्या माध्यमातून किंवा आपण कुठेही ब्लड डोनेशन कॅम्प असेल तर तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात ज्यांना शक्य आहे त्यांनी ब्लड डोनेशन करावं. आपल्या ब्लडमुळे कुणाचं तरी लाईफ सेव्ह होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज दिलसे फाउंडेशनचे मी खूप खूप आभार आहे. त्यांच्या माध्यमातून आज आम्हाला एवढं मोठं एक सेवा देण्याचं काम इथे आम्हाला करता आलं आणि आज जास्तीत जास्त लोकांच्या माध्यमातून आम्ही इथून रक्तदान शिबिर जे राबवलं त्यातून कुणाचं तरी आयुष्य सेव्ह होणार आहे. तर मी आज अनेक लोकांना इथे आवाहन करेल की तुम्ही जर चांगले हेल्दी असाल तर तुम्ही एक चांगल्या पद्धतीचं ब्लड डोनेशन करा आणि दिलसे फाउंडेशन सोबत जोडले जा की तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिलसेच्या माध्यमातून अशा अवेअरनेस ॲक्टिव्हिटी करण्याचाही एक चान्स भेटेल. Thank you so much Dilse Foundation and Excellency.
धन्यवाद मॅडम.
दीपाली गजरे. इथे नाशिक ब्रँचमध्ये आज ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला आहे दिलसे फाउंडेशन थ्रू. मी इथे सर्वांना आवाहन करते की ब्लड डोनेशन अवश्य करा, कारण ब्लड डोनेशन किंवा रक्तदान हे सर्वोच्च दान आहे. त्याच्यातनं बऱ्याच जणांचे आयुष्य आपण वाचू शकतो आहे. वेळेला रक्तसाठी बरेच लोक वणवण फिरतात, तर ह्या दानातून आपण बरेच आयुष्य वाचू शकतो आहे. तर आपण आर्थिक दान वगैरे पण करतो, बऱ्याच प्रकारचे दान करतो, पण सर्वोच्च दान म्हणून रक्तदान मानलं जात आहे. तर मी इथे सर्वांना आवाहन करेल की त्याचा फायदा घ्या. 2 वाजेपर्यंत इथे वेळ आहे, तर मॅक्झिमम लोकांनी रक्तदानाचा फायदा घ्या, हे सर्वोच्च दान करा. Thank you.
झालं? थांबा एक मिनिट, एकच.
गुड मॉर्निंग. माझं नाव संतोष कदम. आज दिलसे फाउंडेशनतर्फे आज नाशिक येथे ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केलेला आहे आणि तिथे आम्ही सर्वांनी भरभरून रक्तदान केलं आहे. मी सर्वांना आवाहन करेल की रक्तदानसारखं पुण्य नाही आहे, कारण आज जर आपण मनुष्य म्हणून जन्माला आलो तर आपलं काहीतरी समाजाला देणं लागतं आणि ते देणं तुम्ही कुठल्या ना कुठल्या पद्धतीत परतफेड करू शकता. रक्तदान त्यामधले सर्वश्रेष्ठ मानलं गेलेलं आहे. त्यामुळे रक्तदान सर्वांनी करावं. पण तुमचं एका टाईमचं रक्तदान कदाचित दोन किंवा तीन पेशंटचं त्यांना जीवन देऊ शकतं, त्यांचं आयुष्य वाचू शकतं. आणि आपण जरी देव नसलो तरी देवाने आपल्याला काहीतरी संधी दिली आहे की तुम्ही दुसऱ्यांचं आयुष्य वाचू शकता आणि रक्तदान हे असं एक माध्यम आहे जिथून तुम्ही हे पुण्य कमवू शकता. त्यामुळे सर्वांना मी आवाहन करेन की रक्तदान करा. Thank you, Dilse foundation.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.